नमस्कार, मी smitasathyedixit manatlya goshti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज एकदम वेगळ्या विषयावरचा माझा हा व्हिडिओ आहे आणि त्यासाठी मी एका नवीन मैत्रिणीला बोलवलेलं आहे. या मैत्रिणीची माझी मैत्रीचे मुक्तांगणमध्ये ओळख झाली आणि त्या आहेत नीलिमा दोशी. नमस्कार नीलिमाताई, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत.
नमस्ते नमस्ते. Thank you.
आणि यांच्याबद्दल खूप काही सांगण्यासारखं आहे, पण जे महत्त्वाचं आहे तेवढं मी सांगते. मेन म्हणजे ह्या यूट्यूबर आहेत आणि त्यांची सप्तरंग आणि बोलकी पुस्तके अशी दोन चॅनल आहे. ह्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, लेखिका आहेत आणि यांच्याकडून आज आपण reiki या विषयावरती जाणून घेणार आहोत. त्या reiki grandmaster आहेत आणि त्याबद्दलच आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे, कारण मला स्वतःला इतकी उत्सुकता आहे त्या गोष्टी, म्हणून मी ठरवलं की याचा व्हिडिओच करायचा, म्हणजे सगळ्यांना त्याची माहिती होईल. तर नीलिमाताई, मला सांगा की पूर्वीच्या काळी आम्हाला असं वाटत होतं की reiki म्हणजे काहीतरी जादूटोणा वगैरे असं वाटत होतं आणि आता ते कळतं की काहीतरी ती उपचार पद्धती आहे, तर त्याबद्दल मला सांगा. म्हणजे पहिलं आधी reiki म्हणजे काय?
Actually reiki म्हणजे तसं समजून सांगायला, फोड करून सांगायला अवघड आहे, पण मी तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते की जादूटोणा वाटतो ते एका दृष्टीनं बरोबर सुद्धा म्हणता येईल, कारण ते मुळात आजारीच पडू नये यासाठी ही reiki आहे.
हं. बर बर बर.
आणि आजारी पडल्यानंतरचा भाग आहे की तुमचा उपचार, पण त्याच्या आधी तुम्हाला जे फायदे मिळतात ते इतके अगणित आहेत ना की ते जादू झाल्यासारखंच इमॅ अगदी मिरॅकल घडतं की अगदी आयसीयू मध्ये असलेले पेशंट्स रेकीच्या ट्रीटमेंटने बरे झालेले आहेत.
अरे बापरे, वा. हां.
म्हणजे थोडक्यात काय की अशी जी समजूत आहे ही पण समजूत चुकीची आहे की reiki ही उपचारासाठी आहे. मी तर म्हणेन की आजारीच पडू नये <laughs> आणि तुमची माइंड पॉवर, will power जबरदस्त वाढते, तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते.
बर, यासाठी आहे.
ज्या ज्या काही अशा गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत आयुष्यामध्ये, थोडक्यात एकाच वाक्यात असं सांगेन की प्रत्येक मनुष्य आयुष्यामध्ये पैसा मिळवायचा असतो, धन संपत्ती, नाव लौकिक, प्रतिष्ठा, हे जे सगळं त्याला हवं असतं, त्यासाठी बिचारा आयुष्यभर फिरत असतो. पण मी एका वाक्यात तुम्हाला असं सांगेन की reiki शिकल्यानंतर reiki आपल्याला माणुसकी स्वतःमध्ये आणून हे सर्व आपल्याला कसं मिळवायचं म्हणण्यापेक्षा हे सगळं आपल्या पाठोपाठ आपोआप चालत येतं.
बापरे, म्हणजे एवढं मोठं.
इतकी जबरदस्त आणि पॉवरफुल ही reiki आहे, पण तिला व्यवस्थित समजून घेतली पाहिजे, शिकलं पाहिजे.
हं, मोठं म्हणजे हां, हं.
हा
म्हणजे उपचार पद्धती पण आता तुम्ही म्हटल्यावरती उपचार पद्धती पण वाटत नाही, पण ह्यामध्ये आपण करताना म्हणजे सगळ्या ह्याच्यावरती उ- उपचार आहेत.
हो हो, सगळ्या ह्याच्यावरती आहे, सगळ्या मानसिक, शारीरिक, आर्थिक, आध्यात्मिक सुद्धा मी म्हणेन, कारण ह्याचा मेडिटेशनच बेस आहे.
कुठल्या म्हणजे तुम्ही आता मला सांगितलं की I C U मध्ये आहे. हं. अच्छा, म्हणजे थोडक्यात हे reiki म्हणजे मेडिटेशन आहे.
मुळात मेडिटेशनच आहे.
अस-
फक्त डायरेक्ट तुम्हाला जर एकदम मोठं सगळ्यात जे पॉवरफुल मेडिटेशन आहे तुम्हाला करा म्हटलं तर ते तुम्हाला इम्पॉसिबल आहे.
बर.
त्यामुळे आपण स्कूलमध्ये कसं पहिली, दुसरी, मग दहावी, मग बारावी, मग कॉलेज असं नेतो, तसं एक्झॅक्टली याच्यामध्ये रेकी फर्स्टमध्ये तुम्हाला थोडंसं त्याची ट्रायल दिली जाते की स्वतःकडे कसं बघायचं, शंभर विचारातनं एका विचारात कसं यायचं.
हं, हं. अच्छा.
सेकंडमध्ये तुम्हाला distance reiki शिकवली जाते की दुसऱ्याच्या मनात काय चाललंय ते कसं ओळखायचं. अशा पद्धतीनं तुम्ही मग नंतर मेडिटेशन तुम्ही वाढवत जाता, एकाग्रता तुमची वाढत जाते, कन्सिस्टन्सी वाढत जाते आणि मग त्याच्या पुढे तुम्हाला आपोआप तुमचे हात म्हणजे स्टेथोस्कोप होतात.
बर. मग मला सांगा. हो हो हो, बापरे!
अशी ही reiki आहे.
म्हणजे आम्हाला ही अजिबात मला काही कल्पना नव्हती या गोष्टीची. म्हणजे सगळ्यावरती उपचार तर आहेतच आणि सांगावं तेवढं थोडंसं.
आहेतच.
म्हणजे मग मला सांगा की म्हणजे जी व्यक्ती डॉक्टर आहे तीच व्यक्ती हे शिकू शकते आणि उपचार करू शकते का?
थोडंच. असं अगदी स्टार्टला सगळ्यात पहिला जो कोल्हापूरमध्ये सेमिनार झाला नाईन्टी टूमध्ये, त्यावेळेला फक्त पहिल्या डॉक्टर लोकांनाच एकत्र केलं होतं शिकवण्यासाठी. आणि माझं एवढं सद्भाग्य की त्यांच्याबरोबर मी डॉक्टर नसूनही मला शिकायला मिळालं.
अच्छा, हां.
म्हणजे तेव्हा त्यांचा उद्देश हाच होता की डॉक्टर लोकांनी याचा त्यांच्या रुटीनमध्ये उपयोग करावा आणि ते हे करावं म्हणून.
हां. हं.
पण नंतर नंतर हे मेडिटेशन बेस असल्यामुळं तुम्ही सगळं डॉक्टर नसाल तरी शिकू शकता, करू शकता.
अच्छा, म्हणजे
फक्त त्यामध्ये एकच त्यांनी त्याला दिले की जे डॉक्टर नाहीत त्यांनी समजा तुम्हाला मी ट्रीटमेंट दिली आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे ते मला कळलं तरी मी तुम्हाला तो डायरेक्ट सांगायचं नाही का, तर मी डॉक्टर नाही आहे, ऑथेंटिक नाही आहे.
हां. अच्छा. बर.
त्यामुळे तुम्ही असं सजेस्ट करायचं की तुम्ही या डॉक्टरांकडे जावा, यांना दाखवा, त्यांचा सल्ला घ्या आणि मग औषध घ्या.
हां.
नाहीतर लोक काय करतात, हां मॅडमने मला सांगितलंय मला गुडघे दुखतायत, मला पोटात दुखतंय, मला दुखतंय, मनानंच औषधं खायची आणि मग तिसरंच काहीतरी होतं.
हां, म्हणजे डॉक्टर असायची गरज नाही, फक्त हां.
एवढ्यासाठी हे कंडिशन आहे. काही गरज नाहीये. कोणीही अगदी पाच वर्षाच्या व्यक्तीपासून नव्वद वर्षाच्या व्यक्तीपर्यंत कोणीही शिकू शकतं.
हां. पण मग आता आपल्याला इथं कोल्हापूरमध्ये जर शिकायचं म्हटलं तर कुठे शिकता येईल किंवा काय?
कोल्हापूरमध्ये आता तर reiki सेंटर झालेली आहेतच.
बर.
आणि आता ऑनलाईन कसं झालं, करोना काळापासून ऑनलाईन इतकं भरपूर झालेलं आहे ना.
हां. हो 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 हो, बरोबर. हां.
आणि माझं स्वतःचंच Saptarang five nine four channel आहे, तर त्याच्यावर मी reiki फर्स्ट हिंदी, इंग्लिश आणि मराठी तिन्ही भाषेतून इन डिटेल शिकवलेलं आहे.
हं. हां.
जवळजवळ एक पंचवीस व्हिडिओज आहेत, त्याच्यामध्ये तुमचे मेडिटेशन अगदी म्हणजे सुरुवातीचं कसं करायचं, नंतर थोडं सेवन चक्रास जी आहे त्याचं कसं करायचं, सगळं इन डिटेल शिकवलेलं आहे.
बर. हं. नाही, पण मला सांगा की अगदी म्हणजे सामान्यातलं सामान्य म्हणजे एक मी आहे की मला अगदी तो जादूटोणा वाटत होता इथपर्यंत आहे, तर ते मेडिटेशन करून असे उपचार स्वतः करू शकतात का किंवा काय?
त्यातले हो हो, अगदी शिकलेल्या पहिल्या दिवसापासून तुम्ही स्वतःला उपचार करू शकता, तुमच्या घरातल्या आजूबाजूला परिचितांना सगळ्यांना करू शकता.
म्हणजे आता इथे ऑनलाईन पण क्लासेस आहेत आणि आपल्या इथे कोल्हापूरला कुठे आहेत मग?
ऑनलाईन पण क्लासेस आहेत. इथे आता शिरोडकर सर म्हणून पूर्वी घेत होते, आता reiki क्लिनिक एक परीख पुलाजवळ झालं होतं. पण करोना काळामध्ये काय झालंय, हे सगळं जे काय होतं ना ते सगळं आता डिस्टर्ब झालेलं आहे.
परिपुला. हां.
आता फारसे कुठे नाही आहेत, सगळे ऑनलाईनच घेतात आता.
हं.
मग आता तुमचं क्लिनिक आहे का?
आता फार कमी झाले. माझं क्लिनिक होतं पूर्वी, आता सध्या मी बंद केलेलं आहे.
बर. बर.
पण मी आता म्हणजे आता आता काय आहे, तेव्हा आपल्याला टी व्ही आणि मोबाईल आणि हे इतकं नव्हतं ना पूर्वी, त्यामुळे त्या काळी माझं क्लिनिक होतं.
हो हो हो. हां.
आता ऑनलाईन आपण सगळं करू शकतो, त्यामुळे आता
मग मला सांगा की उपचारासाठी तुमच्याकडे पेशंटनी येताना काय हे करायचं किंवा?
काही नाही, फोन करून अपॉइंटमेंट फक्त घेऊन यावी लागते आणि आपण त्यांना distance मी आता अगदी सिलेक्टेड घेते, कारण माझे बरेच स्टुडंट्स आहेत कोल्हापूरमध्ये आणि ते करतात आणि त्यामुळे आता त्यांच्याकडे मी पाठवत असते.
हां. म्हणजे तुम्ही आता जरी कोणी तुमच्याकडे आले तरी तुम्ही करू शकता? बर. बर.
अगदी सिलेक्टेड ज्यांना अगदी क्रोनिक आहे किंवा I C यूमध्ये आहे किंवा ज्यांना अगदी माझ्याकडूनच हवी आहे अशांना आता मी करते, कारण मी खूप प्रॅक्टिस केलेली आहे, भरपूर माझं समाधान झालेलं आहे.
हां. अच्छा. हां. अच्छा.
आणि रे रुटीनमध्ये मी distance reiki असं मी आहे माहीत असल्या का जवळजवळ तीस बत्तीस वर्ष मी करते, त्यामुळे मला लोकं सांगतच असतात की माझं हे आहे, माझं हे आहे, मग ते माझं चालूच असतं.
हो हो. बर.
त्यामुळे स्पेसिफिक कोण माझ्याकडे आलं तर मी तेवढंच घेते आता.
हां. नाही आणि परवा हां, म्हणजे डिस्टन्स म्हणजे परवा आपलं बोलताना झालं की तुम्ही म्हणालात मला की डिस्टन्स हे सुद्धा मी उपचार देऊ शकते, मग ते कसं काय?
पूर्वीसारखं फुल डे क्लिनिक म्हणून आता नाही करत. reiki होऊ शकतं.
ह्याची मात्र मला अगदी आहे की डिस्टन्स म्हणजे टेलिपॅथी माहिती हो.
ते <laughs> तुम्हाला टेलिपॅथी माहीत आहे ना? हां, तुम्हाला टेलिपॅथीमध्ये काय आहे काय माहिती नाही आपल्याला, पण मला इच्छा झाली, मला त्याला भेटा वाटलं, आपल्याला ते दारात येतात, भेटतात, फोन होतं, हे कसं घडतं?
हो. हां हां बर.
तर ह्याच्या मागचं शास्त्र म्हणजे काय, युनिव्हर्समध्ये तुम्ही तुमच्या ज्या विशेष आहेत, तुमची जी इच्छा आहे ती तुम्ही पाठवली आणि ती युनिव्हर्सने ऐकली आणि ती तुमच्याकडे सेंड केली.
बर. बर.
एक्झॅक्टली हे reiki म्हणजेच युनिव्हर्सल एनर्जीशीच संबंधित हे सगळं आहे, की म्हणजे युनिव्हर्सल एनर्जी मीन्स रे आणि त्याचा माझ्यामध्ये किंवा तुमच्यामध्ये असणारा अंश म्हणजे की हा जॅपनीज शब्द झाला आणि आपल्या भारतीय शास्त्रामध्ये आपण त्याला हस्तस्पर्श चिकित्सा म्हणतो की हां.
अच्छा. हस्तस्पर्श चिकित्सा.
आणि मग त्यावेळेला जेव्हा आपण म्हणतो distance reiki म्हणजे त्या व्यक्तीला आणि मी व्यक्ती युनिव्हर्सला मी सांगते की आता बाबा मी स्मिताताईंना मी reiki देणार आहे आणि त्या अमेरिकेत आहेत, तर मी इथून तुम्हाला इमॅजिन करून तुमचा आणि माझा ऑरा, तुमचं आणि माझं शरीर सगळं एक होतं, तुमची आणि माझी चक्रच एक होतात.
बर.
आणि त्यावेळेला मी स्वतःला इमॅजिन करून त्याच्यामध्ये आपले ठराविक सिम्बल्स आहेत की ज्याच्यानं ती एनर्जी फास्ट तुमच्यापर्यंत पोचते, ते आम्ही देतो आणि ती तुमच्याकडे येतात आणि विदिन टेन मिनिट्स तुम्ही ट्रान्समध्ये जाता आणि ती एनर्जी तुम्हाला मिळते आणि त्याच्यानं तुम्ही क्युअर होता.
बर. बापरे.
असे हजारो नाही लाखो उदाहरणं आहेत की जी रेकीमुळं घडलेली आहेत.
बापरे! म्हणजे इथे कोल्हापूरमध्ये बसून अमेरिकेतल्या पेशंटला सुद्धा तुम्ही ट्रीटमेंट देऊ शकता.
एक्झॅक्टली बरू करू शकतो, देऊ शकतो.
बापरे! हे मात्र
आणि फक्त तुम्ही आपण म्हणजे ट्रीटमेंटवरच नको जायला, मी असं म्हणेन की तुम्हाला आता मुलांना शिक्षणामध्ये कमी पडतायत, त्यांना पुढे काहीतरी जाऊन करायचं आहे किंवा त्यांचं टार्गेट आहे ते करू शकत नाहीत, तर ह्या गोष्टींना सुद्धा त्याच्यामध्ये हेल्प करू शकतो.
हां.
त्याच्यानंतर लग्न कार्य जमत नाही आहे मुलामुलींचं, त्याच्यासाठी तुम्ही टार्गेट करू शकता. किंवा तुम्हाला आता एक तुम्हाला एक पाच वर्षांनी तुमचं टार्गेट आहे की मी अशी अशी होणार आहे, मला असं असं करायचं आहे, तर ते त्याचं तुम्ही कॅलेंडर करू शकता.
त्यानंतर रेकी बॉक्स म्हणून असतो, जे तुमच्या घरातल्या सगळ्यांच्या विशेष तुम्ही त्यात लिहायच्या आणि त्याला तुम्ही रेकी बॉक्स दिली की त्या सगळ्या ॲक्टिवेट होतात.
बर. बर.
समजा पेशंट घरात आहे का रेग्युलर तुम्ही औषध घेताय, ते औषध हातात घेऊन तुम्ही त्याला रेकी देऊन तुम्ही ते घेऊ शकता. रेकी वॉटर करू शकता. रेकी वॉटरनं तर घरातल्या सगळ्यांनी प्यावं, त्याच्यानं तुम्हाला मुळात रोगच येत नाही. म्हणजे म्हणजे त्याच्यामध्ये जे सिम्बल्स शिकवलेले असतात ते सिम्बल्स त्याला द्यायचे, म्हणजेच युनिव्हर्सल एनर्जी.
नाही, पण रेकी वॉटर म्हणजे काय? नाही, म्हणजे आता समजा मला ते हवंय पाणी असं समजा, तर तो काय करायचं, आपण नॉर्मल पाणी घ्यायचं पुढे.
हां, तर युनिव्हर् पाणी घ्यायचं. पण रेकी शिकलेली व्यक्ती असेल ना की थोडक्यात तुम्ही आता नाही त्याला तुम्हाला पटकन समजेल असं उदाहरण सांगते की तुम्ही देवाधर्माचं म्हणता, त्यावेळेला आपण कोण असेल तर त्याला आपण पाण्यावर हात ठेवतो, मंत्र करतो आणि देतो, ते पाणी मंत्रित होतं.
हां. हां. नाही, आता तुम्ही समजा. हां. हो, बरोबर. हो. हात ठेवतो. हो, हो. हो.
एक्झॅक्टली तसंच आहे की ते पाणी त्या रेकीच्या पॉवरनी मंत्रित होतं आणि ते त्याला द्यायचं.
अच्छा.
म्हणजे ही युनिव्हर्सल एनर्जी जी आहे ती मुळात आपल्या क्राऊन चक्रामध्ये येते, तिथून आपल्या थर्ड आयमध्ये येते, मग थ्रोट चक्र, मग हार्ट चक्र आणि मग दोन्ही हात.
अच्छा.
आणि मग दोन्ही हातामध्ये आल्यानंतर ज्याला जशी आवश्यक आहे तशी तो आमच्या शरीरातून ओढून घेतो.
हं.
आम्ही रेकी देतो म्हणणे शब्द चुकीचं आहे हे वाक्य, पण ते प्रचलित झालेलं आहे.
बर. बर.
पण ज्याला जशी आवश्यक आहे तशी तो आमच्यातून ओढून घेत असतो. म्हणजे आम्ही फक्त काय आहोत, घेणारे आणि देणारे आहोत.
बर.
आम्ही ॲक्च्युली स्वतः काहीच करत नाही, युनिव्हर्सकडनं येतं आणि तुमच्याकडे जातं.
हां. मग मला सांगा, आता समजा
मेडिएटर आहोत आम्ही थोडक्यात. रेडिओमध्ये कसं तिकडे लहरी सगळ्या प्रक्षेपित होतात, ते कॅच करतं आणि इकडे देतं.
हो, लहरी, हो, हो. हां, हां, हां.
एक्झॅक्टली आम्ही त्या रेडिओचं काम करत आहोत.
बर बर बर.
<laughs>
हां, म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीला तुम्हाला नुसताच फोटो, तुम्ही त्या व्यक्तीला भेटला नाही, बोलला नाही किंवा काहीच नाही, त्या व्यक्तीचा फोटो पाहता तुम्हाला समजा पाठवला की एखादी व्यक्ती फ्रस्ट्रेशनमध्ये असेल किंवा काय, आता अलीकडे खूप मुलांचं फ्रस्ट्रेशनचं खूप आहे.
बरोबर. हां. आहे चालू. हो हो
म्हणजे अशा, म्हणजे हा व्हिडिओ करण्याचा उद्देशच माझा असा आहे की जे जे काही प्रॉब्लेम आहेत आपल्या समाजामध्ये, फ्रस्ट्रेशन हे मोठं झालेलं आहे.
आहे,
आता मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत, लग्न होत नाहीत मुलांची, हे पण झालंय.
बरोबर.
तर अशा सगळ्यांसाठी काहीतरी गायडन्स मिळावा म्हणून आज आपण आता हा व्हिडिओ करतोय.
अच्छा.
तर फ्रस्ट्रेशन असेल एखाद्या मुलाला आणि त्याचा फक्त जरी फोटो तुमच्याकडे असेल तर ते होऊ शकतं का?
हां, होऊ शकतं. पण कसं आहे, मुळात ज्या व्यक्तीला आपण करणार आहोत त्या व्यक्तीची थोडीशी तरी इच्छा हवी, तर आम्ही जे काय त्याला व्हायब्रेशन्स पाठवतो तर ॲक्सेप्ट करेल.
हां. ओके. हां. बर.
दुसरी गोष्ट की काही काही असे असतात इमोशनल असतात आणि त्याला कधी कधी अगदी तुम्हाला एका ट्रीटमेंटमध्ये सुद्धा तो कॅच करतो आणि त्याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात. काही काही वेळेला असं पण होऊ शकतं की ती व्यक्ती फक्त समोर आली, त्याला ट्रीटमेंट आम्ही नाही दिली, फक्त त्याच्याशी दहा मिनिटं संभाषण केलं तरी तो आमच्याकडे ही काय जी एनर्जी असते ना, पॉझिटिव्हिटी जी असते ना, त्याच्यानं त्याच्या निगेटिव्हिटीवर मात केली जाते आणि त्याच्यामध्ये हे चेंजेस होतात की नाही मला यांच्याशी बोलल्यावर खूप छान वाटलं, मला काहीतरी बरं वाटलं.
बर. हां. बर. हं.
आणि त्याला सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये काय आहे की त्याला इतक्या आपुलकीनं आणि प्रेमानं कुणी बोललेलं नसेल आणि आपण जर असं बोललो तर त्याचा तिथल्या तिथंच जे काय प्रॉब्लेम आहे ना तो सॉल्व्ह होतो.
बर. बोल.
म्हणजे थोडक्यात अशा वेळेला हा.
म्हणजे भे भेटलेलं जास्त नाही. हां.
अशा वेळेला कधी पण भेटून केलं तर जास्त चांगलं.
हां.
पण काही काही अशी पण आहेत मुलं की यायला तयार होत नाहीत. नाही नाही मी काय येणार नाही, मला काही करायचं नाही म्हणतात.
हां, हां. हो, मला हे असलं काही करायचं नाहीये.
हां, तर अशा वेळेस तुम्ही त्यांना reiki वॉटर देऊ शकता आणि तुम्ही त्यांना distance reiki देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही.
म्हणजे त्यांना असं माहीतच नसतं की आपण फ्रस्ट्रेशन. हां. फ्रस्ट्रेशन म्हणजे त्यांना नाही नाही मला कोणतेही उपचार करायचे नाही असं म्हणणारी मुलं असतात की.
हो, असं असतात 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 त्यांना पण येतो रिझल्ट तर शंभर टक्के येतोच, प्रश्नच नाहीये.
हं. बरं.
फक्त कोण कसं ऍक्सेप्ट करतो त्याच्यावर. अर्थात आता त्याची ह्याच्यावर श्रद्धा पाहिजे असं सुद्धा नाहीये.
बरं, विश्वास.
कारण कसं आहे, आता reiki देताना त्याच्यामध्ये आता आपण असं म्हणतो की मी तुम्हाला reiki देते, पण समजा तुमच्या शरीरामध्ये गुडघ्याला त्रास आहे आणि मी स्टार्ट करताना मी पहिल्यांदा डोळे, कपाळ, टेम्पल्स असं करत जाते.
हां.
पण त्या रेकीला किंवा शरीरातल्या त्या एनर्जीला इतकं नॉलेज आहे की ती जी मी इथे एनर्जी तुम्हाला देईन ती अशी ट्यून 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 करत ती पहिल्यांदा तुमच्या गुडघ्याकडेच जाईल.
दे हां.
का तर तुमच्या गुडघ्याला त्याची पहिल्यांदा रिक्वायरमेंट आहे हे त्या युनिव्हर्सला कळतं आणि तो पहिल्यांदा तिथे पाठवेल आणि मग तुमच्या बाकीच्या शरीरातल्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्याकडे तो बघेल.
हो हो. बा बापरे, हे काय वेगळंच आहे सगळं. बर.
आणि असं पण असू शकतं की समजा आता आपल्याला काहीतरी मोठा रोग झालाय आणि त्यासाठी आपण reiki ट्रीटमेंट चालू केली आहे.
बर. बर.
आता समजा कंबरदुखी किंवा गुडघेदुखीच घेऊया, जास्त जे असतं कॉमन, ते कॉमन, तर आपण त्यासाठी ट्रीटमेंट चालू केली तर पहिले चार दिवसात आठ दिवसात तुम्हाला त्याच्यावर काही इफेक्ट होणार नाही.
हं. हां, गुडघेदुखी हो तर हो कॉमन आहे.
पण ते मुळासकट तुमचं निघत असतं आणि मूळ तुमचं काय असतं तर तुमच्या ज्या भावभावना असतात त्याचे टॉक्झिन्स जे तुमच्या शरीरात बसलेले असतात ते काढण्याचं पहिल्यांदा ते काम करत असतं.
बर.
मग ते काढत असताना तुम्हाला कदाचित घशाचा त्रास असेल, कदाचित आणखी कुठे खुब्याचा त्रास असेल, मानेचा त्रास असेल, डोळ्याचा त्रास असेल, की जे किरकोळ आहेत पहिल्यांदा ते काढले जातील की ज्याच्यामुळे त्याच्यावर एफेक्ट होतंय आणि मग शेवटी ते तुमच्या गुडघ्यावर त्याचा परिणाम होईल.
बर. बर.
त्यामुळे लगेचच म्हणजे पी हळद आणि हो गोरी असं ह्याच्यामध्ये काही होत नाही.
हो गोरी तसं काही नाही.
ह्याच्यामध्ये तुमचं मुळासकट सगळं निघत असतं आणि मेन तुमची पर्सनॅलिटी चेंज होते, तुमचं डोकं शांत होतं. जेव्हा तुमचं डोकं शांत होतं तेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीकडे तुमचं बघायचा नजरिया बदलतो आणि व्ह्यू बदललं की ऑटोमॅटिक मग आपलं थिंकिंग चेंज होतं.
बरोबर.
थिंकिंग चेंज झालं की तुमचं हे सगळं शेवटी तुमचा आजार कशावर आहे, तुमच्या मनावर आहे, तुमच्या मनाच्या विचारावर आहे.
बरोबर. सगळंच बदल. अहो पण नाही, आता बघा गुडघे दाखवायला गेलं की झीज झाली म्हणतात, हे म्हणतात, आणि कसं काय क्युअर होणार, ही झीज कशी भरून येणार?
<laughs> त्याच्यासाठी हो असं हो.
ही हो की नाही? असं आम्हाला आम्ही काय म्हणणार की आम्हाला सांगितलंय गुडघ्याला झीज झाली आहे.
पण नाही, आता जेवढी झाली ती तर आपण काही ही काही जादू नाही शेवटी, हे तसं तर भरू काढू शकणार नाही.
हो खरं अगदी.
पण आता याच्या पुढे आपली होऊ नये किंवा त्याला तुम्हाला काय साईड तुम्ही त्याला दिली, त्याच्याबरोबर सोबत केलं तुम्ही कुठल्या पॅथी, तर ते तुमचं कमी होईल, हे तुम्हाला गायडन्स मिळतं.
हां. हं.
म्हणजे तुम्हाला माहीत नसेल तर एखादी व्यक्ती येईल आणि तुम्हाला सांगेल अगं हे कर की, हे का करत नाहीस, हे केलंस की तू बरं होईल. म्हणजे हे तुम्हाला इनडायरेक्ट ते तुम्हाला असं कुठून ना कुठून तिथपर्यंत नेतं आणि ते बरं करतं.
अच्छा. बर. हां.
की ते रेकीनच बरं करेल असं नाही.
बर.
ह्याच्यासाठी अशी खूप घडलेली माझ्या क्लिनिकमध्ये अशी एकापेक्षा एक अशी उदाहरणं घडलेली आहेत ना ही सांगता सोय नाही.
मग एक मो- एक उदाहरण सांगा, एक उदाहरण सांगा.
<laughs>
<laughs>
तुम्हाला एक उदाहरण सांगायचं झालं तर एक अशा म्हाताऱ्या आजीबाई होत्या खेडेगावातल्या आणि त्यांना एक मुलगी माझ्याकडे अगदी यंग मुलगी पंधरा सोळा वर्षाची घेऊन आली ती, की त्यांना ट्रीटमेंट करायची.
बरं.
आणि मग ठीक आहे म्हटलं.
हं. हां.
पण ते आल्यावर माझं त्या आजीबाईंच्याकडे लक्षच नाही, त्या मुलीकडेच माझं लक्ष. का तर तिची ही सगळी नखं ना अशी अशी टमटम झालेली आणि पस झालेला सगळ्यामध्ये, आणि सोळा वर्षाची मुलगी फक्त हो.
अरे बापरे! आई गं!
आणि ती मला सांगते ती मला सांगते मग मी तिला म्हटलं हे बघ थांब जरा, तू आजींचं सांगू नको आता, पहिल्यांदा हे तुला काय झालंय सांग म्हटलं.
हां.
तर ती म्हणे रडायलाच लागली.
हां, हां.
ती म्हणे मॅडम अहो काय सांगू म्हणे, माझ्या नखामध्ये पस झाला, तीन महिने झाला प्रॉब्लेम चालू आहे, आता मी उद्या ऍडमिट होणार आणि माझी सगळी नखं काढायची.
अगो बाई गं!
मी म्हटलं अगं तू तुझं वय काय, तू सांगतीस काय, करणार काय?
हो.
तर होय म्हणे असं आहे. मी म्हटलंय बघ ते आजींच्या नंतर बघूया, त्यांचं काय एवढं सिरियस मला वाटत नाही, मी सांगते तुला आधी, ह्याच्यावर तू ऐकायला तयार असलीस तर मी सांगते म्हटलं तुला.
ठीक आहे.
ती म्हटली नाही सांगा मॅडम. म्हटलं पहिल्यांदा तर डॉक्टरांना फोन करून अपॉइंटमेंट तुझं उद्याच आधी ऑपरेशन कॅन्सल कर म्हटलं.
कॅन्सल कॅन्सल करून घे.
आणि मग तिचं कॅन्सल करायला लावलं. आम्ही तिला ट्रीटमेंट चालू केली. म्हटलं मी तुला तिसऱ्या दिवशी एक्झॅक्ट सांगते की तुला काय प्रॉब्लेम आहे. तिला तीन तीन वेळा रेकी चालू केली. माझ्या मास्टरांची त्याच्यामध्ये मी कन्सर्न घेतली, त्यांनाही करायला लावलं. सातव्या दिवशी तुम्हाला सांगते तिच्या जखमा वाळल्या. म्हणजे माझा सुद्धा माझ्यावर विश्वास बसला नाही.
अगो बाई! हो.
मी तेव्हा नवीन शिकलेली होते अगदी.
म्हणजे रोज तीन वेळा ते करायचं का?
रोज तीन वेळा केलं तिला.
मग ती यायची?
तिला डाय तिला डायरेक्ट एकदा घेत होते आणि बाकी दोन वेळेला तास तासभर रिस खूप वेळ केलं तिला.
हां. रिस
आम्ही आम्ही ग्रुपमध्ये केलं, बरंच केलं तिला, पण रिझल्ट आला.
हो, बरोबर आहे की. अ, बापरे!
म्हणजे अशा फॅन्टॅस्टिक गोष्टी घडतात. म्हणजे त्यावेळेला मला युनिव्हर्सच सांगत होतं की हिला नको बघू, तू आधी तिला बघ, तिचा काही संबंध नाही, म्हणजे तिला काही याच्यावर विश्वास नाही, काही नाही.
हं. तिला अच्छा.
म्हटलं तुला एक आठवड्यानं तू केलीस तर जातात. म्हटलं तुझं आयुष्यभर, म्हणजे डॉक्टरांनी सांगितलंच आहे मला परत नखं येणारच नाही. अगं म्हटलं तुझं आयुष्य तू कसं पुढे काढणार, इथे हेडा डॉक्टरांच्याकडेच जाणार होती.
आई गो बापरे! हो. आई गं! हो.
ही बत्तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मी आता सांगते ते.
बापरे! हां.
म्हणजे अशी एक एक उदाहरणं घडलेली आहेत. आयसीयू मधले पेशंट ह्या रेकी उपचार, रेकी सर्कल म्हणून एक असतं, आपण असे बरेच जण एकत्र येऊन सर्कलमध्ये एनर्जी एकमेकांना पास करून ते करतो प्रोसेस, त्याच्यामुळे त्याला होतं.
हं.
अशा म्हणजे इतकं प्रचंड नॉलेज याच्यामध्ये. मला जाता जाता आवर्जून तुम्हाला ही एक नक्की गोष्ट सांगावं वाटेल की पेपरमध्ये येतं बघा की ते आपले अतिरेकी, त्यांनी रेकी केली असं केलं, पण रेकी कुठल्याही वाईट गोष्टीवर ऍक्टच होत नाही.
हो. सपोर्ट करत हां, सपोर्ट करतच नाही.
आणि इन केस समजा मी काही वाईट बुद्धीनं रेकी म्हणजे कुणाला तरी म्हटलं की असं केलं तर ते डबल बुमरांग होऊन ते माझ्याकडे येतं.
हं, हं.
असं याच्यामध्ये मुळात ऍक्टच होत नाही.
हो, हो.
आणि चुकून ऍक्ट झालीच तर ते डब्बल बाउन्स होऊन ती माझ्याकडे येते.
अच्छा, हां.
त्यामुळे ते पहिल्यांदा त्यांनी ते घराची रेकी केली आणि मग त्याला हे केलं. हे मला वाचून इतका त्रास होतो ना डोक्याला की लोकांना माहिती नाही रेकी काय, तर असं का छापतात आणि का लिहितात.
हं. नाही म्हणूनच म्हणजे मला असं वाटलं की काहीतरी तुमच्याकडून विचारून घ्यायचं की हे नेमकं आहे तरी काय म्हणजे.
आणि आणि हे जे पुस्तक माझं झालं ना, हे रेकी अक्षय सुखाचे वरदान मी पुस्तक लिहिलेलं आहे, तर ह्याची स्टोरी तुम्हाला सांगते की हे अशावरनच, हे पेपरमध्ये मी असं वाचलं त्यावेळी, की असं असं रेकी करून मग मला इतका त्रास झाला की नाही हे असं नाही आहे, म्हणून मी पहिलं एक छोटे दोन आर्टिकल लिहिले सकाळमध्ये रेकीवर आणि ते अनिल मेहतानी वाचले आणि त्यांचा मला फोन आला की भाभी हे आर्टिकल कोणी लिहिलेलं आहे?
हां, म्हणजे अ, ह्या नील बर.
म्हटलं मीच लिहिलेलं आहे. मला म्हणे काय तुम्ही छान लिहिलंय आणि तुमचं एवढं मराठी शुद्ध आहे का? कारण मी गुजराती आहे ना.
गुजरात, बरोबर, वाटतच नाही अजिबात.
हो म्हटलं, मी दोन चार वेळा मला लिहावं लागलं, म्हटलं मी काय लेखिका नाही आहे, दोन चार वेळा लिहावं लागलं पण लिहिलं, कारण मला त्या गोष्टीचा त्रास होत होता म्हटलं. मग ते माझ्याकडे येऊन बसले आणि मला म्हणे की तुम्ही जर एवढं छान मराठी लिहिता तर तुम्ही ह्याच्यावर पुस्तकच का लिहित नाही?
हं.
मी हात जोडले, म्हटलं पुस्तक कुठे ते एक लेख कुठे? पण त्यांनी माझी पाठ सोडली नाही. ते म्हटलं हे इतकं वेगळं नॉलेज आहे. आणि त्यावेळी आम्ही शिकलो इंग्लिशमध्ये, त्यावेळेला सगळं इंग्लिशमध्ये होतं.
अच्छा.
नाईन्टी टू नाईन्टी थ्रीला मराठीत कुठेही काहीही उपलब्ध नव्हतं.
हं. नव्हतं उपलब्ध.
मग त्यांनी माझा पिच्छा धरला, मग घरातल्या सगळ्यांनी सहकार्य केलं, मी ट्राय केला, चार वेळा पाच वेळा लिहिलं आणि मग नंतर माझं हे reiki अक्षय सुखाचे वरदान हे मराठीतलं पहिलं पुस्तक माझं आलं.
म्हणजे अक्षय सुखाचे हं. पहिलं पुस्तक आहे.
आणि आणखी मला एक सांगायला जास्त अभिमान वाटेल की त्यावेळेला मी reiki ग्रँड मास्टर झाले नव्हते, reiki सेकंडच्या फक्त अनुभवावर मी हे पुस्तक लिहिलेलं.
<laughs> खूप खूप अभिनंदन. नऊ हां. मग त्याच्या पण अशा पदव्या असतात का तुम्हाला ते आपण हे कशा बाकीचं कशा घेतो तशा तशा देतात का?
आणि हो, पदव्या असतात, पदव्या असतात, हो हो पदव्या असतात. आणि हे पुस्तक लिहिल्यानंतर जगातून पंचवीस reiki ग्रँड मास्टर्सचे मला फोन मेसेजेस आणि पत्र आली की आम्हाला जेवढं नॉलेज नाही तेवढं तुम्हाला reiki सेकंड नंतर नॉलेज कसं आहे.
हं. बापरे!
तर त्याचं कारण असं की आमचे जे डॉक्टर प्रदीप दिवाण म्हणून जे गुरु होते ते मूळचे जे डॉक्टर मिकाओ उसुई होते त्यांच्या मिसेस टकाटा म्हणून त्यांच्या असिस्टंट होत्या, त्यांच्याकडे ते डायरेक्ट शिकलेले होते आणि त्यांनी ते सगळं ओरिजिनल नॉलेज त्यांच्या ओरिजिनल हस्ताक्षरातले सगळे जे सिम्बल्स असतात ते सगळे आमच्याकडे आहेत.
हां. बरं.
आणि त्यांनी त्यांच्याबरोबर दोन वर्ष मी सगळेच पूर्ण सेमिनार सांगली, कराड, कोल्हापूर, पुणे जिथे कुठे होईल ना तिथे मी ॲज अ असिस्टंट गेल्यामुळे मला एवढं नॉलेज मिळालं.
अच्छा. महत्वाची गोष्ट अशी आहे की मराठीमध्ये त्यांनी पुस्तक लिहिलं हे फार महत्वाचं आहे.
हां, सगळ्यात महत्त्वाचं मराठीत पुस्तक लिहिलेलं आहे, याच्यामध्ये माझे अनुभव आहेत.
हं.
रेकीचं पी डी एफ पण आपल्याकडे आहे, आपण सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊया.
देऊया आणि
आणि saptarang five nine four चॅनलवर रेकीचं तर आहेच आहे, पण बाकी बरेच विषय माझे त्याच्यावर आहेत, सगळे शरीराशी संबंधित असणारे योगा आहे, प्राणायाम आहे, मेडिटेशन आहे, त्याच्यानंतर जरा जेवढ्या म्हणून काय मला गोष्टी येतात समजतात, टेलिपॅथी आहे, त्या सगळ्या त्याच्यावर आहेत.
हां. आहे सगळं. हं. त्या सगळ्या <laughs> बरोबर.
तर तुम्ही जरूर ते चॅनल बघा.
हं. हं. मग मला हां, मला आता मग विचार, आता एवढं हे आपण म्हणतो की एवढं ते नॉलेज आहे, एवढं म्हणजे उपचार त्याचे हे आहे, पण त्या मानानं मग ह्याचा प्रसार नाही झाला असं वाटतंय का?
ताईंचं तर आहेच आहे, प्रश्नच नाही. प्रसार प्रसार ह्या बाजूला झाला नाही आहे. तुम्ही बॉम्बेमध्ये जावा, बॉम्बेमध्ये मोठमोठे reiki हॉस्पिटल्स आहेत, बॉम्बे जाऊ दे, अमेरिकेमध्ये तुम्ही जर गेलात ना तर अगदी आपलं सांगली, कराड, कोल्हापूर जसं सिटी आहेत ना तेवढे मोठमोठे reiki कॅम्पस आहेत आणि तिथे जाऊन पेशंट्स राहतात आणि तसे क्युअर होतात.
अच्छा. हो, हो. हो, अरे बापरे!
हो.
हां, सगळीकडे फॉरेनमध्ये असं आहे. जपानमध्ये तर केवढंच्या काय अवाढव्य सगळं सगळीकडे आहे.
हो, म्हणजे आपल्या इथेच नाही.
आपल्या आपल्या इथे सुद्धा मोठ्या सिटीमध्ये आहे. पुण्यामध्ये माझीच मैत्रीण आहे रेकी थेरपिस्ट म्हणून, ती सगळीकडे जाते. इव्हन कोल्हापूरमध्ये सुद्धा मी रेकी थेरपिस्ट म्हणून सगळ्या हॉस्पिटल्सला मी व्हिजिट देत होते. म्हणजे आहे.
बरं, मग मला सांगा आता एखाद्या पेशंटच्या मग तुम्ही घरी जाऊन पण देऊ शकता का?
पूर्वी सगळं करत होते, आता मी सगळं कमी केलंय आता.
हो काय? हो.
पण देतात, म्हणजे जाऊन अगदी असा कुठला पेशंट असेल की जो नाही हलू शकत आहे त्याला आम्ही दिलंच ना गेलं आम्ही, आपण तेव्हा ग्रुपने जातो.
हां. नाही, मग आता इथे तुमच्या तुमच्या व्यतिरिक्त इथं कोणी डॉक्टर्स किंवा आणखी कोणी?
मग आम्ही आहेत ना, शिरोडकर म्हणून आहेत, बरेच भरपूर जण आहेत आता, इतके झालेले आहेत ना.
हं.
आणि इथे तुम्हाला म्हटलं ना परीखपुलाजवळ रेकी क्लिनिकचं त्यांचं सेंटरच आहे, पण आता सध्या चालू आहे का बंद आहे मला काही कल्पना नाही आहे.
हां. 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 बरोबर.
करोनानंतरचं काही कुणाशी माझा टच नाही आहे, कारण काय झालंय ते फार यंग आहेत आणि तशी मी फार मोठी आहे.
हां, टच नाही आहे. <laughs> हा, वाटत नाही बघा, हे रेकीचा परिणाम आहे.
<laughs> खरंच हा मेडिटेशन आणि ह्याचा परिणाम आहेच आहे.
हो, दुसरं काही नाही.
आणि तुम्हाला आणखी एक सांगेन की आयुष्यामध्ये आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम्स येत असतात, पण कधीही म्हणजे कुठलाही प्रॉब्लेम आलाय आणि तो माझा सुटला नाही असं झालं नाही. जेव्हा केव्हा असं झालं असेल तेव्हा मला रेकीनं इतकी प्रचंड साथ दिलेली आहे. म्हणजे हे जे स्टेबल राहायला पाहिजे ते फक्त रेकी आणि रेकीमुळे झालेलं आहे.
म्हणजे ती एक ऊर्जाच आहे.
आणि ती ॲज अ गाईड म्हणून मला तिनं हे केलेलं आहे.
हं.
म्हणजे ते एक वरदानच आहे.
म्हणजे ती एक ऊर्जा आहे असं म्हणू शकतो का? ऊर्जा आहे एक प्रकारची ऊर्जा आहे.
हो, ऊर्जा, ऊर्जा आहे, शंभर टक्के ऊर्जा आहे.
हां, बरोबर. निलिमाताई, खूप छान तुम्ही माहिती सांगितली आणि अजून खूप ऐकायला आवडेल आणि तुम्ही सांगताय इतक्या छान पद्धतीनं आणि सोप्या पद्धतीनं ना, ते मला अजूनही पण ऐकायला आवडलं असतं, पण आपला व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, त्यामुळे आज आपण इथंच थांबूया.
<laughs> हो, बरोबर. हो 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 हो.
नीलमताईंचं पुस्तक मराठीत, म्हणजे हे एक मराठी माणसासाठी अभिमानाची गोष्ट आहे की अक्षय सुखाचे वरदान हे रेकीचं पुस्तक आहे. ते आपल्याला हवं असेल तर आपण घेऊ शकता, किंवा जर कोणाला खरोखरच उपचार घ्यायचे असेल तर निलिमाताईंचा नंबर मी देते. कोणाला खरोखरच गरज असेल या गोष्टीची तर आपण उपचार घेऊ शकतो. आणि खरोखर म्हणजे हे आज मला लक्षात आलं की एक वेगळी थेरपी आहे, ही एक ऊर्जा आहे. आणि म्हणजे कुठलेही औषध काय आहे, आपण आता औषधं घेतो पण त्याचे साईड इफेक्ट्स एवढे आहेत की अक्षरशः म्हणजे काही वेळेला उलटे आपल्याला परिणाम त्याचे दिसत असतात. तर अशा वेळेला ही रेकी नक्कीच आपल्या सगळ्यांच्यासाठी वरदान ठरेल. आणि नीलमताई, माझ्या चॅनलमध्ये तुम्ही आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मी पण तुमची खूप खूप आभारी आहे. खूप छान वाटलं मला सुद्धा इथे येऊन. धन्यवाद.
हा एकदम नवीन विषयावरचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि असेच नवनवीन विषयावरचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक छोटीशी कमेंट यूट्यूबवर टाका. नमस्कार.